नमस्कार मित्रांनो, माझी गाडी खराब झाली होती, त्यामुळे मला काही दिवस आता बस किंवा ऑटोने जॉबला जायचे होते. माझे नाव वेदांत आहे. माझ्या घराच्या जवळूनच बस जायची म्हणून आता बसनेच जायचे ठरवले. बस बरोबर दहा वाजता यायची आणि माझे ऑफिस अकरा वाजताचे होते. मी वेळेवर जाऊन बसची वाट बघू लागलो, तेव्हा मला एक साधारण पण पाहायला छान अशी स्त्री दिसली. तिचे राहणीमान साधारण असून नीटनेटके होते. बहुतेक ती पण बसची वाट बघत होती. माझे तिच्याकडे लक्ष पडले आणि तिने पण माझ्याकडे बघितले आणि बस आल्यानंतर आम्ही बसमध्ये बसलो. दुसऱ्या दिवशी पण मी त्याच वेळेवर बस स्थानकावर पोहोचलो, पण आज ती स्त्री मला येताना घाबरल्यासारखी दिसली. तिच्या मागे एक माणूस होता आणि त्याच्या चालण्यावरून तो दारू पिऊन वाटत होता. ती स्त्री त्याच्याकडे रागाने बघत होती. मला समजले काहीतरी प्रॉब्लेम आहे. ती माझ्या दूर उभी होती आणि तो अजून जवळ येऊन तिला बडबड करू लागला. मी जाऊन त्या स्त्रीच्या बाजूला उभा झालो आणि त्याला म्हणालो, काय झाले? त्याने माझ्याकडे बघितले आणि काही नाही म्हणून निघून गेला. त्यानंतर ती स्त्री माझे आभार मानत म्हणाली, हा नेहमी दारू पिऊन असाच बडबड करत असतो. मी तिला म्हणालो, तुम्ही आपल्या नवऱ्याला का बर नाही सांगत? तर बोलली, नवरा नाही आहे म्हणूनच असे होत आहे. हा माझ्या नवऱ्याचा मित्रच आहे. आधी माझ्या नवऱ्यासोबत दारू प्यायचा. मी तिला सांगितले, तुम्ही जेवढे शांत राहाल तेवढे तुम्हाला असे लोक त्रास देतील, म्हणून अशा लोकांचे ऐकून घ्यायचे नाही आणि सरळ उत्तर द्यायचे, तेव्हाच त्यांना समजेल आणि नंतर असे करणार नाही. हो म्हणून तिने मान हलविली आणि तेवढ्यात आमची बस आली आणि आम्ही बसमध्ये बसून निघालो. दुसऱ्या दिवशी जेव्हा बस स्टँडवर पोहोचलो त्यावेळेस काही वेळानंतर ती स्त्री पण आली. काही वेळानंतर तो माणूस आज पण येऊन बडबड करत होता. ती स्त्री येऊन माझ्या बाजूला उभी झाली. तो जसा आला मी त्याला जोरात म्हणालो, काय झाले? कालच सांगितले ना तुला इथे बडबड नाही करायची, आणि याच्यानंतर जर तू इथे दिसला ना तर तू लक्षात ठेव तुझे काय होईल. तेवढ्यात माझ्या बाजूला दोन लोक आले आणि ते पण त्याला रागावू लागले. तो एकदम घाबरला आणि म्हणाला, याचा नंतर मी असे करणार नाही. ती स्त्री माझ्याकडे बघत होती. त्यानंतर म्हणाली, बरे झाले तुम्ही त्याला ऐकवले. मग मी तिला म्हणालो, तुम्ही कुठे जॉबवर जाता का? ती हो म्हणाली आणि मला पण विचारू लागली, तुम्ही कुठे जाता म्हणून. मी पण सांगितले, माझी गाडी खराब झाल्यामुळे मी सध्या बसनी जॉबला जात आहे. आज आम्ही बसमध्ये पण आजूबाजूला बसलो होतो. मी तिला म्हणालो, आयुष्यात जर कोणी सोबतीला नसले की आयुष्य जगणे कठीण होऊन जाते आणि लोक त्रास द्यायला सुरुवात करतात. ती म्हणाली, तुमचे अगदी बरोबर आहे. आता जो माणूस आला होता तो माझा नवरा असताना माझ्याकडे बघायचा पण नाही आणि माझ्यासोबत कधी पण बोलला की खूप चांगल्याने बोलायचा.
आता नवरा गेला की बघा कसा बडबड करतो. मी तिला सांगितले, आता जर तो काही म्हणाला तर तुम्ही त्याला तिथेच उत्तर द्या, तेव्हाच तो शांत होईल. त्या दिवशी आम्ही बसमध्ये बरेच काही बोलणे झाले. त्यानंतर माझे स्टॉप आले आणि मी उतरलो. तिसऱ्या दिवशी जेव्हा ती मला स्त्री दिसली तर माझ्याकडे बघून स्माईल तिने दिली. मी तिला म्हणालो, आज काही बोलला का तो माणूस? तर म्हणाली, आज काहीच बोलला नाही आणि मला दिसला पण होता तरी सुद्धा माझ्या समोरून मान खाली करून निघून गेला. त्यानंतर मी तिला कुठे कामाला जाते म्हणून विचारले. तिने सांगितले एका ऑफिसमध्ये कामाला आहे. आज थोडी ती मोकळी होऊन बोलत होती. तिने पण मला अनेक गोष्टी विचारल्या, पण लवकरच माझे स्टॉप आले आणि आम्ही बोलत असल्यामुळे समजले पण नाही केव्हा माझे स्टॉप आले म्हणून. जाताना मी तिला भेटू उद्या म्हटले तर तिने पण स्माईल देऊन ठीक आहे म्हणाली. पण माझी गाडी आज दुरुस्त होणार होती, त्यामुळे ऑफिस नंतर मी सरळ गॅरेजमध्येच गेलो आणि गाडी घेऊन आलो. सकाळी निघताना विचार आला की एकदा बस स्टँडकडूनच जावे आणि मी बस स्टँड जवळ पोहोचलो. काही वेळानंतर ती स्त्री आली आणि माझ्याकडे बघून स्माईल दिली. ती म्हणाली, आज गाडी आणली का? मी म्हणालो, हो, आज गाडी आणली आहे. आणि तिला विचारले, चला आज तुम्हाला तुमच्या कामापर्यंत सोडतो. तर म्हणाली, नाही असू द्या, मी बसनेच जाते. तिला म्हणालो, चला सोडतो, आपले काम एकाच रोडवर आहे. तर ती काही वेळ विचार करून गाडीवर बसली. मग आम्ही असेच बोलत बोलत जाऊ लागलो. पण अगोदर माझे ऑफिस होते आणि त्यानंतर जवळपास एक किलोमीटरवर तिचे ऑफिस होते. मी तिला सांगितले, अगोदर तुम्हाला सोडतो, नंतर मी आपल्या ऑफिसमध्ये जातो. तर ती म्हणाली, तुम्हाला ते दूर पडेल ना? मी म्हणालो, काही हरकत नाही. मग मी तिला तिने सांगितलेल्या त्या जागेवर सोडले आणि मी परत जाऊ लागलो. जात असताना मी तिला बाय म्हणालो. तिने पण मला बाय केले आणि आम्ही आपल्या कामासाठी निघालो. आता आमचे रोज ऑफिसला जाणे सुरू होते, त्यामुळे आमचे बोलणे फारच चांगल्या प्रकारे एकमेकासोबत होऊ लागले. तसेच अनेक गोष्टी आमच्या होऊ लागल्या. ती पण मला आयुष्यातल्या गोष्टी सांगत होती आणि ते ऐकल्यावर मला वाईट वाटले, कारण तिने फार दुःख भोगले होते आणि आता पण तिच्या आयुष्यात दुःखच होते. आता मी तिला रोज ऑफिसमध्ये घेऊन जात होतो. तिला एकदा म्हणालो, तुम्ही गाडीने का बर जात नाही ऑफिसमध्ये? तुमचा वेळ पण वाचेल आणि लवकर पण जाल. तर म्हणाली, माझ्याकडे गाडी नाही आहे, वरून आता बरोबर मला गाडी चालवता येणार पण नाही, कारण लग्नाआधी मी गाडी चालवली आहे, पण आता विसरले. माझ्या घरी एक गाडी पडूनच होती, तिला न सांगता मी ती गॅरेजमध्ये टाकली आणि दुरुस्त केली.
आमच्याकडे एकमेकांचे नंबर आलेच होते. एकदा सुट्टीच्या दिवशी तिला फोन केला आणि म्हणालो, तुम्ही येऊ शकता का, मला तुमच्या सोबत काम आहे. ती म्हणाली, आज सुट्टी असते त्यामुळे माझ्या मागे फार काम असतात. तरी सुद्धा मी म्हणालो, मला तुम्हाला भेटायचे आहे. तर ती बोलली, ठीक आहे, मी माझे काम संपवून एका तासाने येते. मी तिला जे ठिकाण सांगितले होते त्या ठिकाणी फार मोठे मैदान होते. आज ती छान तयारी करून आली आणि नेहमीपेक्षा आज थोडी जास्त सुंदर दिसत होती. मी तिला म्हणालो, हे तुमच्यासाठी गाडी आहे. तिने गाडीकडे बघितले आणि फारच खुश झाली. ती मला विचारू लागली, ही गाडी कुणाची आहे? मी म्हणालो, आधी माझी होती आणि आता तुमची आहे. तर ती जोरात हसू लागली. तिला सांगितले, ही माझीच गाडी आहे, आधी माझी ताई चालवायची पण आता अशीच राहते. तर म्हणाली, पण मला बरोबर आता चालवता येणार नाही. तिला म्हणालो, त्यासाठी तुम्हाला बोलावले आहे. त्या दिवशी मी तिला गाडी शिकवली, पण गाडी शिकवत असताना आम्ही फारच जवळ होतो. अगोदर ती माझ्या मागे बसून सर्व बघत होती आणि नंतर ती समोर बसले आणि मी तिला मागे बसून गाडी शिकवत होतो. अनेकदा आमचा स्पर्श पण झाला, तरी सुद्धा ती काही बोलली नाही, कारण तिला पण गाडी शिकायची होती. तिला दोन तास लागले गाडी चालवायला आणि आता तिला हळूहळू गाडी येऊ लागली. मी म्हणालो, पुढच्या सुट्टीला अजून एकदा तुम्हाला शिकवले की पूर्ण गाडी येईल. ती मला विचारू लागली, या गाडीचे मला किती पैसे द्यावे लागेल? मी म्हणालो, तुमच्याकडून मी पैसे घेणार नाही. तर म्हणाली, माझ्याकडून पैसे घेणार नाही म्हणजे पैसे तुम्हाला घ्यावेच लागणार. मी तिला सांगितले, मला तुमच्याकडून पैसे नाही पाहिजे, माझ्याकडून तुम्हाला गिफ्ट समजा. जेव्हापर्यंत चालवायची तेव्हापर्यंत चालवा. ती माझ्याकडे एकसारखी बघत होती. नंतर आम्ही हॉटेलमध्ये जाऊन काही खाल्ले आणि नंतर आपल्या घरी आलो. मित्रांनो, पुढे आमच्यामध्ये असे काय झाले ज्यांच्यामुळे आमचे नाते अजून घट झाले, ते आपण पुढच्या भागात बघू. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.